palakmantri डॉ पंकज भोयर यांनी अतिवृष्टीग्रस्तांची घेतली भेट. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी पवनार येथे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या घरांची पाहणी केली. त्यांनी नुकसानग्रस्तांशी संवाद साधून सानुग्रह मदत तत्काळ देण्याच्या सूचना दिल्या. 7 ते 9 जुलै दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील 50 महसूल मंडळात शेती, घरे, गोठे याचे मोठे नुकसान झालेले आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी दीपक कारंडे, तहसीलदार संदीप कुंडेकर व इतर महसूल अधिकारी उपस्थित होते. पवनार येथील दिनकर एरुणकर यांच्या घराची पडझड पाहून मदत तात्काळ द्यावी असे निर्देश देण्यात आले होते. संयुक्त पंचनामे करून एकही नुकसानग्रस्त वगळू नये असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. शेतकऱ्यांनी केळी पिकाच्या विमा लाभाचा मुद्दा उपस्थित केला, त्यावर विमा लाभ मिळवून देण्याचे आश्वासन पालकमंत्र्यांनी दिले आहे. देऊळ येथे गोठा पडून एका गायीचा मृत्यू झाल्याचेही यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले. Jansangramnews Wardha.